सकाळी तुम्हाला पौष्टिक नाश्ता हवा असेल किंवा सकाळी सकाळी मुलांना टिफिन बनवायचं असेल तर यावेळी ही रेसिपी अप्रतिम आणि उत्तमातील उत्तम रेसिपी आहे आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूपच चविष्ट आणि स्वादिष्ट असून हेल्दी सुद्धा आहे, पौष्टिक आहे. आता ही रेसिपी आपण कशी बनवायची आहे ते पाहूयात. मुलांना तर खूप आवडेल आणि मुलं अगदी कढई चाटून खातील एवढी चविष्ट आपली ही रेसिपी तयार होणार आहे आणि तुम्हाला तर नक्कीच आवडेल. नक्की ट्राय करून बघा. तर चला पाहूयात आपण ही रेसिपी कशी बनवायची आहे. तर पाहू शकता आपण घेतलेल्या आहेत भाज्या. भाज्या घेतल्यामुळे काय होतं, एक मुलांना पौष्टिक अशी रेसिपी मिळते आणि सोबतच चवदार तर आपण बनवणारच आहोत. आपण घेतलेला आहे एक गाजर, एक शिमला मिरची, एक कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता आणि दोन मिरच्या घेतलेल्या आहेत आपण आणि एक मोठी वाटी भरून आपण शेवई घेतलेली आहे. ॲक्च्युली मी हे बॉम्बिनो म्हणून एक शेवई आहे तर ती शेवई यूज करत आहे. तर आता आपण पटकन हे सर्व कट करून घेतलेलं आहे आणि कढई करायची आहे गरम आणि त्यामध्ये आपण तेल ओतायचं आहे. तर आता पाहू शकता आपली कढई चांगली गरम झालेली आहे आणि आपण तेल ओतून घेऊयात. तर आता आपल्याला हेल्दी म्हणजेच पौष्टिक जर ही आपल्याला रेसिपी बनवायची असेल तर जी तुम्हाला किंवा तुमच्या मुलांना ज्या भाज्या आवडतात त्या भाज्या सुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, जेणेकरून चव तर वाढेलच, सोबत ती हेल्दी सुद्धा होईल आणि मुलांच्या आवडीची होईल. आता पाहू शकता आपण तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि गरम तेलामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घालून चांगलं तडतडू दिलेली आहे मोहरी आणि त्याच्यानंतर आपण दोन मिरच्या ॲड केलेल्या आहेत. आता मिरच्या तर आपण ॲड केलेल्या आहेतच, त्यासोबत आपण लाल तिखट सुद्धा ॲड करणार आहोत, अजून मसाले आपण ॲड करणार आहोत आणि अजून आपल्याला साहित्य सुद्धा हवं आहे यामध्ये ॲड करायला. तर पाहू शकता आपण कढीपत्ता सुद्धा ॲड केलेला आहे तेलामध्ये आणि लगेचच आपण कांदा जो आहे तो कांदा सुद्धा ॲड करून घेऊया. तर एक कांदा घेतलेला आहे. तुम्हाला जर कांदा आवडत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांची क्वांटिटी आहे ती वाढवू शकता. तर आता पाहू शकता आपण गाजर सुद्धा एक होतं ते कट करून घेतलेलं आहे आणि एक शिमला मिरची सुद्धा आपण कट करून घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याला मस्त असे शेप देऊ शकता आणि छान असं कटिंग करून घेऊ शकता. लांब कट करा किंवा बारीक कट करा तुमच्या आवडीनुसार. तर आता आपण कोथिंबीर ही हिरवीगार अशी कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि आता हे सर्व ज्या भाज्या आहेत किंवा आपण जे घातलेलं साहित्य आहे ते व्यवस्थितपणे तेलावरती हलवून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. आणि त्या अगोदर आपण ॲड करूयात जिरा अर्धा चमचा. आता जिरा माझ्याकडे अख्खा नाहीये म्हणून मी जिरा पावडर ॲड केलेली आहे. तर आता आपण हे सर्व व्यवस्थितपणे हलवून घ्यायचं आहे. अगदी तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. भाज्या आहेत त्या तेलामध्ये छान भाजल्या गेल्या की अजून त्या भाज्यांची चव छान अशी वाढते. आता मी जी ही आहे ती लाल मसाला आपण एक चमचाभर ॲड केलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल मसाला कमी जास्त करू शकता. तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही थोडा जास्त एक्स्ट्रा असा ॲड करा आणि जर कमी आवडत असेल तर कमी सुद्धा ॲड करू शकता, मुलांना जर कमी तिखट हवं असेल तर. तर आता मी लाल मसाला टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण शेवई सुद्धा ॲड केलेली आहे. आता यामध्ये पाण्याचा असा कोणताही पदार्थ नाहीये जेणेकरून शेवई आपली तेलामध्ये छान अशी भाजून निघेल. आणि नंतर आपण टमाटा ॲड करणार आहोत, म्हणजे टमाटामध्ये थोडं पाणी असतं त्यामुळे भाजणी बंद होते आणि शिजायला चालू होतं एक प्रोसेस. तर आता आपण पाहू शकता आपली जी शेवई आहे ती तेलावरती व्यवस्थितपणे आपण परतून घेतलेली आहे सर्व भाज्यांसोबत. छान अशी भाजून घ्यायची आहे, थोडा वेळ द्यायचा आहे शेवई भाजण्यासाठी. अगदीच करपट असं भाजणार नाही याचं सुद्धा आपल्याला ध्यान ठेवायचं आहे. आणि आता आपण ॲड केलेले आहे हळद पाव चमचा. आता जो आपण लाल मसाला टाकला होता तर ती लाल पावडर होती, तर तुम्ही तुमचा घरचा जरी लाल म्हणजे लाल मसाला जो आहे तो ॲड केला तरीही चालेल. आता आपण मीठ चवीनुसार ॲड करायचं आहे आणि मग आपण टमाटा ॲड करून घेऊयात. तर एक टमाटा आपण बारीक असा कट करायचा आहे आणि यामध्ये ॲड करायचा आहे. आता व्यवस्थितपणे हा टमाटा सुद्धा आपण या भाज्यांसोबत आणि या शेवईसोबत परतून घेऊयात. सोबत आपण चवीसाठी मीठ सुद्धा ॲड केलेलं आहे. आणि आता मस्त अशी आपली ही शेवई उपमा आपण तयार करत आहोत. तर त्यासाठी आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर इथे पाणी मी गरम न घालता थंडच पाणी ॲड करत आहे आणि जवळजवळ दीड ग्लास पाणी आपण ॲड करत आहोत. मोठी वाटी आहे, मीडियम साईजची वाटी नाहीये, तर त्यासाठी आपल्याला दीड ग्लास पाणी ॲड करायचं आहे.
पाहू शकता ही मीडियम साईजची वाटी आहे आणि ही मोठी वाटी आहे. तर ही मोठी वाटी भरून मी शेवया घेतल्या आहेत. तर मीडियम साईजची जर वाटी असेल तर तुम्ही एक ग्लास पाणी ॲड केलं तरीही चालेल. तर आपण चव वाढवण्यासाठी मॅजिक मसाला अर्धा पॅकेट ॲड करायचा आहे. यामुळे खूप छान अशी आपल्या शेवईला चव येणार आहे आणि सोबत भाज्यांना सुद्धा मस्त अशी चव येते आणि ॲक्च्युली मुलांना अशी चव आवडते. तर तुम्ही नक्की यामध्ये अर्धा पॅकेट आपल्याला मॅजिक मसाला ॲड करायचा आहे. तर आता पाणी चांगलं उकाळा येऊ द्यायचा आहे आणि पाणी मग उकाळा आला की मग आपण हे झाकण लावून ठेवणार आहोत. जवळजवळ पाच मिनिट आपल्याला मस्त असं मीडियम गॅस करायचा आहे आणि झाकण लावून ठेवायचं आहे. आता हे जे शेवई आहेत त्या पटकन उमलून येतात. तर पाहू शकता पाच मिनिटानंतर मी हे ओपन केलेलं आहे झाकण आणि पाहू शकता आपली जी शेवई आहे ती मस्त अशी लुसलुशीत झालेली आहे. अतिही आपल्याला ही शिजवायची नाही आहे, म्हणजे अगदीच गिजगिजीत असं याला एक असं गिजगिजीतपणा यायला नको. तर आपल्याला एक कसं व्यवस्थितपणे असं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण पाच मिनिटानंतर झाकण खोललेलं आहे. आता आपण चेक केलेलं आहे की आपली शेवई थोडी बऱ्यापैकी शिजलेली आहे. अजून थोडा एक दोन ते दोन मिनिट आपल्याला वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे मीडियमच गॅस ठेवायचा आणि हे पाणी आहे ते पाणी आपल्याला पूर्ण आटवून घ्यायचं आहे. तर आता आपण दोन मिनिटानंतर पाहूयात आपली शेवई कशी तयार झाली आहे ते. तर आता परत आपण खोलून पाहूयात. तर आता पाणी व्यवस्थितपणे शेवईमध्ये मिक्स झालेलं आहे आणि थोडंसं पाणी आहे, तर थोडंसं एवढं पाणी यामध्ये असणं आवश्यक आहे, कारण त्यामुळे शेवया मस्त असं त्या पाणी शोषून घेतात आणि त्या पाणी शोषून घेतल्यामुळे मस्त अशा फुगतात, फुलतात आणि छान अशी आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. आता आपण काय करायचं आहे, जे एक्स्ट्रा पाणी जर असेल तर ते गॅस फास्ट करून काढून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी त्यामध्ये ठेवायचं आहे, अगदीच सुकं सुकं करायचं नाही. आणि गॅस बंद करून आपल्याला झाकण लावून एक पाच मिनिटं म्हणजे एक दोन तीन मिनिट जरी तुम्ही ठेवलात ना तरी मस्त असं या शेवया फुलून येतात. पाहू शकता आपल्या शेवया तयार झालेल्या आहेत. सर्व पाणी ज्या शेवया आहेत त्या खेचून घेतात आणि मस्त अशी तिखट अशी झणझणीत अशी आणि चमचमीत अशी स्वादिष्ट आणि हेल्दी अशी आपली ही रेसिपी दिसायला सुद्धा खूपच सुंदर दिसत आहे. पाहू शकता आणि नक्की ट्राय करून पहा, घरच्या सर्वांना खूप आवडेल आणि अगदी कढई चाटून खातील इतपत आवडेल आणि लहान मुलांना तर अफलातून आवडेल आणि पुन्हा पुन्हा तुम्हाला टिफिनसाठी ही रेसिपी बनवायला सांगतील, एवढं स्वादिष्ट ही रेसिपी होणार आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की ही रेसिपी बनवून मला कमेंटमध्ये सांगा की तुमची रेसिपी कशी झाली आहे. आणि लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केल्यानंतर जेव्हा घंट कमेंट करायला सुद्धा अजिबात विसरू नका. Thank you. मनापासून आभार माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.